नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवलिंगावर चढविल्या जाणाऱ्या बेलाच्या पानांबद्दल म्हणजेच बिल्वपत्राबद्दल माहिती घेणार आहोत. या पवित्र पानांचे आध्यात्मिक महत्त्व, त्याचे औषधी फायदे आणि याचा आपल्या जीवनावर कसा सकारात्मक परिणाम होतो याबद्दल बोलूया. पहिला भाग, बिल्वपत्राचे धार्मिक महत्त्व. बिल्वपत्र हे आपल्या संस्कृतीत अत्यंत पवित्र मानले जाते. भगवान शिवाला बिल्वपत्र अर्पण करणे म्हणजे त्यांच्या भक्तीसाठी एक महत्त्वाचा भाग आहे. असे म्हटले जाते की बिल्वाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्याने पाप नष्ट होतात आणि मनःशांती मिळते. दृश्य, बेलाचे झाड दाखवताना. पुराणांमध्ये असे वर्णन आहे की बेलाचे झाड हे साक्षात महादेवांचे रूप आहे. बेलाच्या झाडाचे प्रत्येक भाग, पाने, फळे आणि फांद्या पवित्र मानल्या जातात. असे मानले जाते की तीन पाने असलेल्या बिल्वपत्राचे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. दुसरा भाग, बिल्वपत्राचे औषधी गुणधर्म. बिल्वपत्र फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचे नाही, तर त्याला औषधी गुणधर्म देखील आहे. आयुर्वेदामध्ये बेलाच्या पानांचा उपयोग अनेक रोगांवर केला जातो. 1. पचन सुधारण्यासाठी. बिल्वपत्राचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. हे अपचन, गॅस आणि आम्लपित्तासाठी उपयुक्त आहे. 2. डायबेटीसवर नियंत्रण. बेलाची पाने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यात मदत करतात. 3. रक्तशुद्धी. बेलाचे पान रक्तशुद्धी करायला मदत करते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते. 4. सर्दी खोकल्यासाठी. बेलाची पाने काढा स्वरूपात घेतल्यास सर्दी खोकल्यावर आराम मिळतो. दृश्य, बेलाचे फळ दाखवताना. बेलाच्या फळांमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणावर असतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर निरोगी राहते. तिसरा भाग, पर्यावरणीय महत्त्व. बेलाचे झाड केवळ धार्मिक किंवा औषधीदृष्ट्या महत्त्वाचे नाही, तर पर्यावरणासाठीही महत्त्वाचे आहे. हे झाड पर्यावरणातील ऑक्सिजनची पातळी वाढवते आणि जमिनीचे पोषण सुधारते. दृश्य, झाडाखाली भक्त बेल चढवत आहेत. शिवलिंगावर बेल अर्पण करताना आपली श्रद्धा व्यक्त होते. शिवाय हे आपल्याला निसर्गाशी जोडते. शेवटचा भाग, बेलाचे झाड लावा आणि जपवा. म्हणूनच आपण सर्वांनी आपल्या घराजवळ बेलाचे झाड लावावे.
हे केवळ धार्मिक पूजेसाठी उपयुक्त नाही तर आपल्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठीही लाभदायक आहे. समारोप मंदिराच्या पार्श्वभूमीवर. तर मित्रांनो, आज आपण शिवलिंगावर चढविल्या जाणाऱ्या बिल्वपत्रांचे महत्त्व आणि त्याचे फायदे जाणून घेतले. हा एक पवित्र वृक्ष आहे जो आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जेला जागृत करतो. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या सभोवताली बेलाचे झाड लावा. धन्यवाद.